हाय एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे वैशाली विक्रांत चॅनलमध्ये. तर बघा मी आज काय बनवत आहे ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर चला बघा. हे बघा, मी बनवत आहे आज व्हेज फुलावा बनवत आहे. याच्यामध्ये मी सगळंच घातलेलं आहे. याच्यामध्ये टमाटे घातलेले आहेत, काही मसाले घातलेले आहेत, खडे मसाले, आणि मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत हिरव्या. आणि याच्यामध्ये घातल्या आहे राई, जिरा आणि काय म्हणतात तेजपत्ता नव्हता माझ्याकडे तर तेजपत्ता नाही घातले मी. याच्यामध्ये अजून अद्रक लसणाचा पेस्ट वगैरे घातला, कांदा वगैरे घातला, दोन टमाटे घातले आणि बघा याच्यामध्ये खडे मसाले घातले. तर त्याला मी शिजू देत आहे, चांगलं असं परतून घेत आहे. याच्यामध्ये आता मी मसाले घालणार आहे. तर बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओ. मी याच्या आधी असं बनवून नाही सांगितलं, डायरेक्ट बनवून मी हे असं बनवून दाखवत आहे. तर बघा पूर्ण व्हिडिओ तुम्ही. तर बघा याच्यामध्ये मी घातले हळद, मिरची पावडर, मसाला, धनिया पावडर, गरम मसाला वगैरे सगळे याच्यामध्ये घातलेले आहे. आता याला थोडासा परतून घेते मी. झालेला आहे मसाला. तुम्ही कसे बनवता कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, याच्यामध्ये मी गोबी घातलेली आहे, फुलगोबी आणि आलू घातलेले आहेत. याला असं परतून घेतल्यानंतर मी याला शिजायला ठेवणार आहे. तर बघा याच्यामध्ये हा थोडासा पाणी घालून घेत आहे शिजवण्यासाठी. तर बघा मी याला थोडा वेळ शिजू देणार आहे. विवानने ही चेअर, विवानने ही खुर्ची तोडून ठेवली आणि वंशने ही खुर्ची तोडून ठेवली. आणि बघा उभं राहून हा चिवडा खातो आणि वंश मस्तपैकी बसून आहे. तर बघा असं बघून टी व्ही बघत आहेत दोन्हीही. आणि वंशचे पप्पा दवाखान्यामध्ये गेलेले आहेत. काय आमच्या मागं दवाखाने दवाखानेच नुसते लागलेले आहेत. तर मित्रांनो प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्ही तुमच्या कमेंटवर मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन, चांगले चांगले व्हिडिओ घालायचा प्रयत्न करेन. मी इथे राहते, मी घराच्या बाहेर कुठे जात नाही, म्हणून माझे व्हिडिओ घरचेच येतात. कुठे जात येत असली असती तर बाहेरचे व्हिडिओ आले असते, कारण की याच्या पप्पांना आता वेळ नाही मिळत. याचे पप्पा नाईट करतात, डेला दवाखान्यात जातात. तर बघा केव्हा आम्ही कुठे जाऊ फिरायला.
तर बघा मित्रांनो, भाजी शिजून तयार आहे. हे बघा,
शिजलेले आहेत. आपण आता याच्यामध्ये मी घालणार आहे धुतलेले तांदूळ. तर बघा इथे तांदूळ घातलेले आहेत. याला पण असं परतून घ्यायचे आहे. मी असं परतून घेतलेलं आहे. बघा तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते मला नक्की सांगा. हे तांदूळ बिर्याणीचे तर नाही आहेत, घरचेच आहेत. मी याचेच बनवत आहे. तर याच्यामध्ये शिजवण्यापुरता मी पाणी घालणार आहे शिजवण्यासाठी. तर बघा मी इथे पाणी घातलेलं आहे आणि आपल्या चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता. मी आधीच घातलेलं आहे. आता याला कुकर लावून शिजवायला ठेवायचे आहे दोन तीन शिट्या येईपर्यंत. बघा या दोघांची मस्ती चालू झाली. असे आहेत माझे मुलं, बघा कसे मस्ती करतात. हे बघा दिवसभर यांची मस्ती राहते असे. मस्ती करू नाही. तर बघा मित्रांनो, असा पुलाव बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा शिजून तयार झालेला आहे पुलाव. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा भात पण फुटून शिजलेला आहे. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कमेंट करा, तुमच्या कमेंटनुसार मी आपला व्हिडिओ बनवत राहणार आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. असंच तुम्हाला daily Vlog मिळत राहतील. भेटतो मी तुम्हाला पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला बाय बाय.